नमस्कार, मी Surendra Dharmadhikari तुम्हा सर्व शिवभक्तांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आणि शिवकथनाच्या दुसऱ्या भागाचे कथन सुरू करतो. जगदंब जगदंब, हर हर महादेव. रामदेव रायाला लुटले, चुलत्याला मारले आणि अलाउद्दीनने चितोड गाठले. दिल्लीचा सुलतान जलालुद्दीन हा अलाउद्दीनचा चुलता होता. त्यानेच अलाउद्दीनला लहानाचा मोठा केला. एवढेच नव्हे तर त्याला 2 परगण्यांचा सुभेदार बनवून आपला जावईही करून घेतला. असा हा जावई जेव्हा देवगिरीतील हजारो हिंदूंची कत्तल करून राजा व त्याची प्रजा यांच्यापासून अपार धन मिळवून आणि शेकडो तरण्या बांड सुंदर स्त्रियांना घेऊन दिल्लीस परतला, तेव्हा सुलतानाचा आसुरी आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने अलाउद्दीनची मनसोक्त तारीफ केली, पण त्या स्तुतीमुळे अलाउद्दीनला मात्र आनंद झाला नाही. त्याच्या मनात विचार आला, पराक्रम व दगदग करून आपण संपत्ती मिळवायची आणि या सुलतानपदी राहून आराम करणाऱ्या आपल्या चाचाने ती फुकट उपभोगायची. छे छे, या गोष्टीचा शेवट लवकरात लवकर केलाच पाहिजे. मनात अशा तऱ्हेचा विचार येताच अलाउद्दीनने चुलत्याचा कपटाने खून केला आणि तो स्वतः दिल्लीच्या तख्तावर बसला. सुलतान बनल्यावर अलाउद्दीनचा आत्मविश्वास एकदम वाढला. त्यातून त्याला एक महत्त्वाची गोष्ट कळून आली, ती ही की कुणाही हिंदू राजाच्या राज्यावर आपल्यासारख्याने आक्रमण केले तरी इतर हिंदू राजे त्याच्या मदतीला धावून येत नाहीत. आक्रमक परका व अत्याचारी का असेना, तो आपल्या तर वाटेस गेलेला नाही ना, मग आपण त्याच्याविरुद्ध उभे राहून त्याचा निष्कारण रोष का म्हणून ओढवून घ्यायचा? अशी प्रत्येक राजाची वृत्ती असते. हा आक्रमक दुसऱ्यांची राज्ये बळकावून वा लुटून बलवान बनला की तो एक दिवस आपलीही दुर्दशा उडवील, एवढा साधा विचार व दूरदृष्टी या राजांपाशी नसते. ही गोष्ट लक्षात घेऊनच अलाउद्दीन हा आपल्या अफगाणी सैन्यासह चितोडचा प्रतापी राजा रत्नसिंग रावळ याच्यावर चालून गेला. रजपूत सुद्धा काही लेचेपेचे नव्हते. जय एकलिंगजी अशी रणगर्जना करीत ते अलाउद्दीन व त्याचे हशम यांच्याशी अटीतटीने लढू लागले. पण शत्रूशी जीवाच्या कराराने लढत असताना खुद्द राणा रत्नसिंग हा कामी आला. तरीही खचून न जाता चितोडचे मर्दवीर शत्रूशी 6 महिने युद्ध खेळत होते. परंतु अखेर रजपुतांचा पराभव झाला आणि चितोडगड शत्रूच्या हाती गेला. गड हाती येताच शत्रूच्या रानटी संस्कृतीनुसार अलाउद्दीन व त्याचे अफगाणी सैनिक गडात घुसणार आणि गडावरील सर्व धनदौलतीच्या लोटीबरोबरच गडातल्या पोरीबाळींवर पाशवी अत्याचार करणार. हे हेरून त्या गडातल्या हजारो तरुण स्त्रियांनी नरपशूंशी शय्यासोबत करण्याऐवजी अग्निनारायणाचा आश्रय घ्यायचे ठरविले. मग त्या बाणेदार व स्वत्वशील स्त्रियांनी एक महाअग्निकुंड पेटवून घेऊन त्याच्या धगधगत्या ज्वालात धडाधड उड्या घेतल्या.
ही गोष्ट आहे 25 ऑगस्ट 1301 या काळातली. एवढ्या स्त्रिया आपल्या हातून गेल्या म्हणून भडकलेल्या अलाउद्दीनने आपल्या सैनिकांना गडात घुसून तिथल्या प्रत्येक लहान मोठ्या रजपुताला ठार करण्याचा हुकूम फरमावला. त्या हुकुमानुसार त्या सैनिकांनी मोठ्या उत्साहाने एका दिवसात त्या गडातील सुमारे 30,000 आबालवृद्धांची कत्तल केली आणि राजवाड्यातील त्याचप्रमाणे गडावरील घराघरातील संपत्ती एकत्रित करून ती प्रचंड लूट त्यांनी दिल्लीस नेली. त्या युद्धात शूर व स्वातंत्र्यप्रिय म्हणून नाव असलेल्या रजपुतांची सगळी शान नाहीशी झाली.